मी तरी एकदा पाहिलेलं एका मुलीला त्यांनी त्रास दिलेला, कारण मी पंधरा दिवसापासून पाहते हा इथे उभा असतो.
अभी तो तेरा तेरा मुंबई लड़ेंगे.
करतोय.
हाँ.
ही घटना आहे मुंबईच्या विद्याविहार येथील. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या महिलांना पाहून हा रिक्षावाला अश्लील चाळे करायचा. अशातच समाजसेवक आणि काही महिलांनी सापळा रचून या रिक्षा चालकाला रंगेहात पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात केलं.
मी तरी एकदा पाहिलेलं एका मुलीला त्यांनी त्रास दिलेला, कारण मी पंधरा दिवसापासून पाहते हा इथे उभा असतो. म्हणजे माझ्या टायमिंगला तो साधारण एक ते दोनच्या दरम्यान असायचा. तर मला असं वाटतं की मुंबई पोलिसांनी याबद्दल कारवाई करावी. इथे काहीतरी कॅमेरा किंवा इथून जे त्यांचे निर्भयाचे स्क्वॉड जातात ते अशा सुनसान एरियामधून जातच नाहीत, तर ती तरतूद त्यांनी केली पाहिजे आणि त्या त्यामुळे जर संरक्षण मिळू शकतं.
अ, आता त्या आरोपीला अटक झाली आहे, काय मागणी आहे तुमची?
कठोर कारवाई कर, कारण हे जेवढे सुटतील तेवढे अजून उलटे ते त्रासच देत राहणार सगळ्यांना.
विद्याविहार रेल्वे स्थानकाजवळच्या या रस्त्यावर राजावाडी रुग्णालय, सोमय्या कॉलेज आणि आजूबाजूच्या शाळांमधील कर्मचारी, विद्यार्थ्यांची ये जा असते. इथंच हा रिक्षाचालक शहानवाज अन्सारी उभा राहायचा आणि महिला तरुणींना आवाज देत त्यांच्याकडून बघून अश्लील चाळे करायचा. गेले काही दिवस सातत्याने हा प्रकार घडतच होता.
राजावाडी रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांनी, महिला कर्मचाऱ्यांनी याचा वारंवार त्रास असं होत असल्यामुळे आमच्या कानावरती घातलं. बऱ्याचशा वेळेला आम्ही त्याला पकडण्यासाठी प्रयत्न केले, परंतु सारखा पळून जात होता. परवा तो आम्हाला तिकडे महिला कर्मचाऱ्यांनी त्याला पकडलं. दोन चार कर्मचाऱ्यांनी त्याला ट्रॅप लावून पकडलं. आमच्याकडे आम्हाला फोन केला, त्याला बऱ्याच महिलांनी इकडे मारला. मग मी टिळकनगर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय पाटील साहेबांना फोन केला, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय.
या रस्त्यावर वर्दळ नसते आणि दिव्यांची व्यवस्था नसल्यानं संध्याकाळी तर या रस्त्यावर अंधार पसरलेला असतो. या घटनेनंतर आता परिसरात दिव्यांची व्यवस्था करण्यात यावी, तसेच महिला पोलीस पथकांचंही पेट्रोलिंग करण्यात यावं अशी मागणी करण्यात येते.
टिळकनगर पोलीस स्टेशनला दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी महिला तक्रारदार यांनी तक्रार दिली की त्यांना एक रिक्षा ड्रायव्हरने त्या ठिकाणी अश्लील चाळे करून त्यांचा विनयभंग केला. या संदर्भात आम्ही तात्काळ त्या ठिकाणी बीएनएसच्या सेक्शन पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर आणि एकोणऐंशी नुसार गुन्हा दाखल केला आणि यातील जो अनोळखी रिक्षा ड्रायव्हर होता त्याला आम्ही अरेस्ट केलं. दोन दिवसाची त्याची पोलीस कस्टडी रिमांड देखील घेण्यात आलेली आहे. यातील आरोपिताचं नाव शहानवाज अन्सारी हा एकतीस वर्षाचा असून अ, याबाबत टिळकनगर पोलीस स्टेशनतर्फे तपास चालू आहे. जय हिंद.
मुंबईसारख्या ठिकाणी रस्त्यावरून चालणंही महिलांना मुश्किल होत असेल तर नक्कीच ही लाजिरवाणी गोष्ट म्हणावी लागेल. याशिवाय महिलांप्रती वाढणारी गुन्हेगारी पाहता ही विकृती येते तरी कुठून असा सवाल उपस्थित होतो. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.